स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. घरफोडी चोरी करणारा आरोपी जेरबंद, सतरा लाख पासष्ट हजार रु- रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज ते अर्जुनवाड जाणाऱ्या रोडवर नॅशनल हायवेच्या पुलाच्या परिसरात सापळा लावून निगराणी करत असताना एक इसम पुलाखाली येऊन थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव अमित राकेश पंचम, वय तीस वर्ष, सध्या राहणार वालनेसवाडी, सांगली, मूळ राहणार राबोडी, शिवाजीनगर, ठाणे असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या हातातील पिशवीत वरील वर्णनाचे सोन्याचे चांदीचे दागिने मिळून आले. त्या सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की त्याच्याजवळ मिळून आलेले सोन्या चांदीचे दागिने हे मिरज व नौपाडा, जिल्हा ठाणे येथे घरफोडी की चोरी केली होती, त्यातीलच हे दागिने असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज शहर, नौपाडा, जिल्हा ठाणे या पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडीचे चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याचे कब्जातील सोन्या चांदीचे दागिने पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केले. अमित पंचम हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहेत.